आता आम्ही आलोय पंढरपूर इस्कॉन मंदिरमध्ये, हे तुम्ही बघू शकता. तर आता मी तुम्हाला पूर्ण इस्कॉनचं मंदिर आणि प्रभुपाद घाट पण दाखवणार आहे चंद्रभागेच्या काठेचा. तर ब्लॉग शॉर्टपर्यंत बघा.
तर पंढरपूर चंद्रभागेच्या काठावरती हे वैकुंठ धामचं बांधकाम चालू आहे, जे ह्या मंदिराच्या डाव्या साईडला. तर दीडशे कोटीपेक्षा जास्त ह्याला बजेट आहे. ह्या इस्कॉन मंदिरामध्ये मी बऱ्याच वेळा गेले, पंधरा वीस वेळा तरी माझं झालेलं आहे. आतमध्ये गेल्यानंतर इथं बरेच असे प्रभूजी आणि माताजी जप करत होते. इथं आहे डाव्या बाजूला प्रभुपाद, ज्याने इस्कॉन पूर्ण जगभरात प्रसिद्धी केलेली आहे.
हा
आणि नंतर बाराच्या नंतर हे मंदिर बंद असतं, म्हणजे आपले राधाकृष्ण जे भगवान आहेत तर ते झोपतात, तर त्यावेळेस आपण काही करू शकत नाही. आम्ही बसून इथं जप करत होतो, सम्राट झोपलेला होता आणि समर्थ मस्त असं सगळं फोटो मन लावून बघत होता. तो एकटाच गेलेला. तर मुलांना अशीच आवड असायला पाहिजे. भरपूर लोक येत होती, जात होती, दर्शन घेत होती, काही लोक जप करत होते. तर रविवारचा दिवस होता, त्यामुळं भरपूर लांबले लोक इथे येतात. तर बाहेर गाड्या होत्या, त्यावर एम एच पंचवीस, चोवीस, सतरा, दहा, बारा पूर्ण महाराष्ट्रातले लोक तिथे येत होते आणि बाहेरले पण येतात, म्हणजे पंढरपूरला येतात. तर बऱ्यापैकी लोक इकडं इस्कॉन मंदिरात येतात. तर पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या काठी तुम्ही नावमधून जरी आला तर तिथे वीस वीस रुपये एका माणसाला घेतात. इस्कॉन मंदिर प्रभुपाद घाटला सोडतात, तिकडून पण आपण मंदिरात येऊ शकतो. आणि दगडी पुलावून पण आल्यानंतर, उड्डाण पुलावून आल्यानंतर पण इस्कॉनची मोठी कमान आहे, तिथून ही आत आपण जाऊ शकतो.
इस्कॉन मंदिरामध्ये आहे, आम्ही जप पण केला.
तर लहानपणापासून इस्कॉनची मला माहिती आहे आणि लहानपणापासून मी जप केलेली आहे. तर आज पहिल्यांदा आहोनी जप केला, तर खूप असं छान वाटलं. सगळ्यांसाठी तिथं माळा होत्या जप करण्यासाठी, इथं पुस्तकाचा स्टॉल होता. परत आम्ही इथं मंदिराच्या बांधकामासाठी पावती फाडली.
इस्कॉन मंदिरातला प्रसाद.
त्यानंतर आम्ही आम्हाला त्यांनी प्रसाद दिला एका वाटीमध्ये.
मंदिर बांधकामासाठी आपण पावती फाडली. तर हे मला वाटतं ख्वाजा आहे, ख्वाजा. मंदिराच्या उजव्या बाजूला पाठीमागं जायचंय, तिथं आहे प्रभुपाद घाट. आणि
याच ठिकाणी मंदिराच्या आपण एंट्री करताना उजव्या साईडला टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे.
इथे विठ्ठलाचं मंदिर आहे, त्या पांडुरंगाला विठ्ठलाला नैवेद्य दाखवला जातो स्वयंपाक झाल्यावर.
त्यानंतर इथं पादुका दर्शन म्हणजे थोडंसं बैलगाडी लहान मुलांसाठी पण आहे.
तसं आपण आपल्या घरी दाखवू शकता.
आणि समर्थ बघा, तर बऱ्याच वेळा इथं समर्थ आलेला आहे, तर त्याला खूप आवडतं इथं यायला.
त्यामुळे तुम्ही तुमचं जीवन पवित्र जीवन जगा. या प्रसाद सर्व वाटायचे, प्रवचन नाहीये.
छोटीशी झोपडी आहे त्यामध्ये आपली बघा,
आणि दोन नियम महत्वाचे सांगतो की एक पंक्ती बसेपर्यंत माझ्यासोबत मंत्र म्हणायचा, एक सोबत एक पंक्ती पंक्ती बसेपर्यंत.
खूप छान असं इथं व्ह्यू आहे, म्हणजे बघण्यासारखं. तास दोन तास तुम्ही सुट्टीच्या दिवशी इथं येऊ शकता, खूप छान आहे.
आणि दुसरा आहे, आपल्याला प्रसाद जेवढा लागतो थोडाच घ्यायचा, जास्त घेऊन टाकलं तर तुम्हाला दंड आहे.
तर समर्थ छोटा होता तेव्हापासून आम्ही इकडं येत आहोत. तर बऱ्याच ब्लॉगमध्ये मी दाखवलेला आहे अगोदर, त्याच्यातले काही व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत.
टाळी वाजवा मोठ्याने म्हणा.
तर हे बघा बैलगाडी.
तर इथं आपण गोशाळा सेवा केंद्र करू शकतो.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
त्यानंतर लहान मुलांसाठी आहे इथं जे सर्व मुलांना खेळण्याचं थोडंसं त्याला छान असं कंपाऊंड पण केलेलं आहे. कृष्ण बलराम चिल्ड्रन पार्क असं त्याचं नाव आहे. तर प्रत्येक वेळेस गेले की समर्थ इथं खेळतो, त्याला खूप आवडतो. आम्ही कुठं पण असो तो पळत जातो आणि तिकडं खेळतो.
राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.
प्रभुपाद घाट, जिथून आपणाला पूर्ण चंद्रभागा नदी स्पष्टपणे दिसते आणि नदीच्या पलीकडल्या विठ्ठल मंदिरामध्ये जे भाविक भक्त आलेले आहेत नदीकाठी, खूप अशी गर्दी दोन्ही बाजूनी चंद्रभागेच्या होती. आताच आषाढी वारी झाली, त्यानिमित्तानं जे लोक येऊ शकले नाहीत ते.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे हरे हरे.
आणि त्यानंतर आम्ही प्रभुपाद घाट बघून आल्यानंतर इथं आहे प्रसाद. तर आपण याला दोन्ही साईडने येऊ शकतो. प्रभुपाद घाटातून जे आले ना चंद्रभागेतून ते ह्या साईडने येऊ शकतात आणि वरतून एक रोड आहे तिकडं बाण दाखवलेला आहे प्रसादालय. त्यानंतर इथं असे ताट घ्यायचे. तर कुठं पण इस्कॉन मंदिरात गेलं तर प्रसाद सेम असं असतो आणि ताट तर सेम. मी लहानपणापासून बघते इस्कॉन मंदिरातले ताट असेच असतात. तर आज होतं सांबर, भात, पापड, लापशी आणि तिरुपतीमध्ये जो लाडू असतो तो सेम त्या चवीचा लाडू होता, पूर्ण तुपातला. त्यानंतर इथं मस्तपैकी सगळेजण बसून प्रसाद घेत आहेत. तर तुम्ही पंढरपूरला गेल्यानंतर इस्कॉन मंदिरात नक्की जा, खूप छान आहे. त्यानंतर इथं थोडंसं प्रसाद घेतल्यानंतर आम्ही परत प्रभुपाद घाटावर आलो. मोकळी हवा, छान पोरांना खेळायला पण, आहो पण थोडंसं त्यांच्यासोबत खेळले, मुलं खुश होतात. सुट्टीच्या दिवशी घेऊन आलो आम्ही. त्यानंतर मंदिराची थोडीशी साफसफाई चालू आहे आणि चंद्रभागेला भरपूर असं पाणी आलेलं आहे आणि पावसाचं पाणी असल्यामुळं थोडंसं कमी जास्त कमी जास्त होत राहतं आणि भरपूर असं आभाळ गच्च आलेलं होतं, तरीसुद्धा भरपूर अशी गर्दी होती. त्यानंतर मी आलेली आहे आपले जे इस्कॉनचे स्टॉल आहेत तर तिथं आपल्या कृष्णाला मला ड्रेस घ्यायचा होता आणि टोपी घ्यायचा होता, ते दोन्हीही मी या ठिकाणी खरेदी केलेला आहे. तर हे इस्कॉन मंदिराचे स्टॉल असतात आणि खूप छान यांच्याकडे जपमाळा, टी शर्ट, टॉप्स, स्टोल भेटतात, सगळं बासरी, तिलक, सगळं सगळं अगरबत्त्या तर खूप छान असते ते इस्कॉन मंदिरातल्या. तर या ठिकाणी मी दोन ड्रेस आणि एक आपल्या याला मुकुट श्रीकृष्णाला घेतलेला आहे. परत भागवतगीता, कुठलेही ग्रंथ असू द्या, तुम्हाला हिंदू धर्मातलं सगळं काही ह्या इस्कॉन मंदिरात भेटतं आणि खूप छान भेटतं. तर झालेली आहे माझी इथं खरेदी.
माझ्याकडं बालकृष्णाची छोटी मूर्ती असल्यामुळं मला थोडंसं बघून घ्यावं लागत होतं, ड्रेस पण आणि आपला मुकुट पण, कारण छोटी मूर्ती होती. तिथं मी प्रभूजीला दाखवलं, तिथं मूर्त्या पण होत्या, तर ह्या साईजच्या आहे म्हटल्यानंतर त्यांनी ते पूर्ण ड्रेस मला दाखवला. तर त्यातली मी हुडकून अशा दोन ड्रेस आणि एक.
किती आहे?